आपण पाहताय बिहार निवडणुकीचा निकाल सध्या आर जे डीला मोठा फटका बसलाय असं एकूणच समोर दिसतंय यानु या निवडणूक कलांमध्ये आर डीचं तेज एकूणच घटलय असं म्हणायला हरकत नाही आणि महागठबंधनला मोठा तडाखा बसलेला दिसतोय आपण ही मोठी बातमी बिहार निवडणुकीच्या निकाला संदर्भात आपण बघतोय आतापर्यंत भाजप सर्वात मोठा पक्ष बिहारमध्ये एकूणच दिसतोय अजून पूर्ण निकाल हाती आहे मात्र काही कण हाती आले त्यावरून आपण बघताय भिहारा सर, बिहार सर्व बिहारचं सर्व राज्यांमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा अर्थातच जल्लोष सुरू झालेला आहे बिहारमध्ये एनडीए ला घवघवीत यश मिळतंय आहे यशाच्या जवळ आहे एनडीए मात्र अजून सगळे निकाल हाती यायचे आणि त्यानंतर मात्र त्याआधी या कलांच्यानुसार बिहारमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष एकूणच दिसतोय आणि सर्वच राज्यांमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष बिहार निवडणुकीच्या निकाला संदर्भात आता सुरू आहे बिहारमध्ये एनडीएला घवघवीत यश मिळताना दिसतंय आणि त्यामुळे आता भाजपचे कार्यकर्ते नेते सर्व संपूर्ण भारतभर जल्लोष करत आहेत जल्लोष चालू आहे सर्व राज्यांमध्ये भाजपची या जल्लोषला सुरुवात झाली आहे आज संध्याकाळी सहा वाजता सुद्धा दिल्लीत भाजपच्या मुख्य कार्यालयात जल्लोष केला जाणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संबोधित करतील महागठबंधन सध्या सदोतीस जागांवरती आघाडीवर आणि ए दोनशेच्या उंबरट्यावर यामध्ये भाजप नव्वद जेडीू ऐंशी जागावर आघाडीवर एकूणच एन डी एचा उल्लेख केला तर दोनशेच्या उंबरट्यावर एन डी ए आहे आणि सध्याचे दृश्य आपण बघताय भाजपचे नेते कार्यकर्ते सगळे पदाधिकारी सध्या जल्लोष करताना दिसत आहेत याचे कारण म्हणजे बिहारमध्ये भाजपला आणि अर्थातच एन डी एला मोठं यश मिळालं आहे आणि आता सगळे निकाल हाती येतील मात्र आतापर्यंत ज्या जागावरून बघतील तर एकूणच एनडी आणि भाजप आघाडीवर हे दृश्य आपण बघतोय भाजपचे नेते गिरीश महाजन आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते यांचे त्यांचे सहकार्य एकमेकांना मिठाई भरवत आहेत कारण भाजपला बिहारमध्ये मोठं यश आहे पुढील पुढील प्रतिक्रिया पहा आमच्या प्रतिनिधीकडून एनडीएला घवघवीत यश मिळत आहे यशाच्या उंबरठ्यावरती आहे एनडीए मात्र अजून सगळे निकाल हाती यायचे आहेत आणि त्यानंतर मात्र त्याआधी या कलांच्यानुसार आतापर्यंत बिहारमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष एकूणच दिसतोय आणि सर्वच राज्यांमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष या बिहार निवडणुकीच्या निकालासंदर्भात आता सुरू आहे बिहारमध्ये एनडीएला घवघवीत यश मिळताना दिसत आहे आणि त्यामुळे आता भाजपचे सर्वच नेते संपूर्ण भारतभर जल्लोष करतायत महाराष्ट्रात सुद्धा केला जातोय बिहारमध्ये आणि सर्व राज्यांमध्ये भाजपच्या या जल्लोषाला सुरुवात झाली आहे आज संध्याकाळी सहा वाजता सुद्धा भाजपच्या मुख्यालयामध्ये दिल्लीत जल्लोष केला जाणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संबोधित करतील महागठबंधन सध्या सदतीस जागांवरती आघाडीवर आहे आणि एनडीए दोनशेच्या उंबरठ्यावर यामध्ये भाजप नव्वद यू ऐंशी इतक्या जागांवरती दोन्ही पक्ष आघाडीवरती आहेत आणि एकूणच एनडीएचा विचार केला तर दोनशेच्या उंबरठ्यावर सध्या एनडीए आहेत आणि सध्याची ही दृश्य आपण बघतोय भाजपचे नेते कार्यकर्ते सगळे पदाधिकारी सध्या जल्लोष साजरा करत आहेत कारण मध्ये म्हणजे बिहारमध्ये भाजपला आणि अर्थात एनडीएला ला मोठं यश मिळत आहे अर्थात सगळे निकाल हाती यायचे आहेत मात्र जे कल आहेत आणि आतापर्यंतच्या ज्या जागा त्यावरून बघितलं तर एनडीए आणि भाजप आघाडीवरती आहे हे दृश्य आपण बघतोय भाजपचे नेते गिरीश महाजन आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते त्यांचे सहकारी एकमेकांना मिठाई भरवत आहेत कारण भाजपला बिहारमध्ये मोठं यश मिळत आहे तर या बिहार निवडणुकीच्या दरम्यान माझे सहकारी विशाल परदेशी हे बिहारमधल्या अनेक भागांमध्ये जाऊन फिरले आहेत सगळीकडचा माहोल त्यांनी जाणून घेतले आहेत आणि आजच्या निकालाच्या दिवशी विशाल परदेशी आपल्यासोबत आहेत बिहारमधनं विशाल तुम्ही आत्ता कुठे आहात आणि एकूणच तुम्ही, तुम्ही फिरलेले सगळे भाग केलेलं ऑब्झर्वेशन आणि आत्ता ज्या पद्धतीनं एनडीएला एनडीए सध्या विजयाच्या उंबरठ्यावर काय एकूणच सगळ्याबद्दल सांगाल शहराला पटनाच्या भाजपच्या मुख्य कार्यालयामध्ये आहे आणि ही आपण जल्लोषाची विश्वास पण बघतोय बघा भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करणारे दिसत आहेत आणि त्याची थेट दृश्य मी तुम्हाला पाहू शकता तुम्ही अर्थातच हा विजय आहे विनंती हा हा विजय आहे सगळ्या वेगवेगळ्या गटातल्या लोकांचा त्याच्यामुळे यामध्ये दोन तीन महत्वाचे वक्तव्य आहेत यामध्ये जीविका दिली असते इथे स्थलांतराचा मुद्दा असेल रोज शाळाचा मुद्दा असेल या विषयाला मुद्दा सरकारमध्ये ते काम करावं लागणार आहे आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा नितीश बनवणार भाजपचे कार्यकर्ते आपण त्याला काही काही कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करतो निधी निधी एक बघेये विजय होसका विषय आहे कदाचित या ठिकाणी जर आपण बघितलं की आत्ता घरी स्पर्धाची आपल्याला दिसून येते की भाजप काही एटीएम दिसून येते कोणाच्या कसं जागा वाढतायत आणखी एक काही तुम्ही किंवा सांगेल विजय हो गया है.

खूप मोठा आहे पाटणामध्ये ठिकठिकाणी लागले बिहार मतलब नितीश कुमार त्यामुळे निकाल पूर्ण हाती यायचा आहे नितीश कुमार हे मुख्यमंत्री होणार हे सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी सहकार्यांनी समर्थकांनी घोषित करून टाकले डिक्लेअर केले एक प्रकारे आणि बॅनर सुद्धा लावले

विशाल विशाल पुन्हा तुमच्याकडे येऊच मात्र धन्यवाद या सगळ्या दिलेल्या माहितीसाठी सध्या जल्लोषाच्या मूडमध्ये सगळे भाजपचे कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत बिहारची राजधानी पाटणा पाटणा इथे भाजपच्या कार्यालयाबाहेर हा असा जल्लोष सध्या सुरू आहे त्याची दृश्य आपण बघतोय महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात इथं सहभागी आहे अर्थात महिला मतदार सुद्धा मोठ्या संख्येनं बाहेर पडून या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन एनडीएला पुन्हा एकदा बहुमत मिळालं असं महिलांचं तिकडच्या म्हणणं आहे त्यामुळे सध्याचे जर आकडे विचारात घेतले तर भाग गट बद्दल 37 तर एनडीएम साधारण दोनशे जागांच्या उंबरठ्यावरती आहे तर ही स्थिती आणि हे आकडे आहेत सध्याचे बिहार निवडणुकीच्या निकालाचे नाही सर्विस अब ये मुझे लगता है की मेरा एक फुल टाइम जॉब भी है आ, लोगों को अपना बनाना लोगों के साथ रह करके उनके जीवन को अपने जीवन में ढालना या फिर अपने जीवन को उनके हिसाब से जीना तो ये सब चीज़ें हैं जो मैं धीरे धीरे प्रोसेस कर रही हूँ जैसे जैसे जीत करीब आ रहा है या फिर मैं टीवी पे जो फॉलो कर रही हूँ आंकड़ों को तो उससे मुझे मजबूती मिल रही है और आगे चल के मैं जरूर अपने विधानसभा में एक नई मिसाल कायम करूँगी मैत्री ठाकुर की प्रतिक्रिया आपके लिए सर्वे कमी भैया आमदार विजय अर्थात